तुमच्या बघण्यात कोणीही अनाथ अथवा गरजू मुलं आहेत का? असल्यास ही शाळा त्यांचं जीवन बदलू शकते. पसायदान प्रतिष्ठान कंदाने संचलित दामोताई वारकरी निवासी जीवन शाळा, कंदाने, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक देत आहोत विनामूल्य प्रवेश अशा होतकरू आणि गरजू अथवा अनाथ मुलांना, ज्यांना स्वतःचे भविष्य उज्ज्वल घडवायचे आहे. निसर्गाच्या सानिध्यात सर्व सोयीसुविधांनी युक्त असणाऱ्या या जीवनशाळेत मुलं फक्त शिक्षणच नाही घेत, तर शिक्षणापलीकडे जीवन शिक्षण घेतात.
म्हणजे आपण समोरच्याला पण करेक्ट शिकवू शकतो, बरोबर?
शालेय शिक्षणाबरोबर गायन, वादन, आध्यात्मिक साधना, कला, क्रीडा यांचे शिक्षण देणारी, मुलांच्या सर्वांगीण विकासावर भर देणारी एकमेव जीवनशाळा. उद्याचा उज्ज्वल भारत घडवण्यासाठी आजची पिढी उज्ज्वल घडवणं गरजेचं आहे. अनाथ, होतकरू, गरजू मुलांना हक्काचं घर मिळावं आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल घडावं यासाठी आजच दामोताई वारकरी निवासी जीवनशाळेला संपर्क करा. संपर्क: हरिभक्त परायण प्रकाश महाराज गांगुर्डे कंदानेकर, 9850315035. चला, व्यक्तिनिर्माणातून राष्ट्रनिर्माण करूया. एका तरी अनाथ मुलाचे भविष्य उज्ज्वल घडवूया.